आज आपण हिरवे मूग आणि अतिशय पौष्टिक अशा भगरीपासून म्हणजेच वरीच्या तांदळापासून मस्त डोसे करणार आहोत. डोस्यांसोबत खाण्यासाठी मस्त चटकदार अशी चटणी करणार आहोत आणि अगदी हॉटेल स्टाईल मसाला डोस्याची भाजी करणार आहोत. नाश्त्याला करण्यासाठी इवन जेवणासाठी हा मेनू अगदी जबरदस्त आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर हे डोसे करण्यासाठी इथे मी मेजरिंग कपनी एक कपभर हिरवे मूग घेतलेले आहे. आता यामध्ये मी पाव कप वरीचे तांदूळ म्हणजेच भगर घालून घेते. उपवासाव्यतिरिक्त भगर सहसा खाल्ली जात नाही, पण भगर अतिशय पौष्टिक असते. यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रोटीन्स असतात, भरपूर फायबर्स असतात, कॅल्शियम जास्त असतं, त्यामुळे हाडं मजबूत होतात. भगर खाल्ल्याने अशक्तपणा दूर होतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, यामुळे कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहतं. सोडियम, पोटॅशियम, लोह शिवाय व्हिटॅमिन सी सारखे पौष्टिक घटक यामध्ये असतात. त्यामुळे उपवासाव्यतिरिक्त इतर वेळेसही भगरीचा आपल्या आहारात समावेश नक्की करा. हिरवे मूग आणि भगर आपण एक दोन पाण्याने अगदी व्यवस्थित धुवून घेऊयात. व्यवस्थित धुवून झालं की यामध्ये पाणी घालायचं. साधारण एखाद इंचभर पाणी वर राहील इतपत पाणी घालून घेते. यावर झाकण ठेवते आणि कमीत कमी 4 ते 5 तास हे आपण छान भिजू देऊया. सकाळच्या नाश्त्यासाठी करायचं असेल तर रात्रभर भिजत ठेवलं तरी चालेल. आता अगदी झटकीपट डोस्याबरोबर खाण्यासाठी मस्त टोमॅटोची चटपटीत चटणी करूया. कढईत 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरं घालून घेऊ. जिरंही मस्त फुललं आहे. आता यामध्ये 1 चमचाभर चण्याची डाळ घालून घेते आणि 1 चमचाभर उडदाची डाळ घालून घेते. चटणी करताना फोडणीमध्ये अशी थोडी उडदाची डाळ आणि चण्याची डाळ घातली की चटणीला अगदी टिपिकल साऊथ इंडियन चव येते. आता गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून या दोन्ही डाळी आपण थोड्याशा रंग बदलेपर्यंत म्हणजे किंचित गुलाबीसर होईपर्यंत परतून घेऊया. डाळींचा रंग बदललेला आहे आणि आमच्या घरात मस्त सुगंध यायला लागलेला आहे. आता यामध्ये पाव चमचा हिंग घालून घेते आणि कढीपत्त्याची पानं घालून घेऊया. कढीपत्त्याची पानं नक्की घालायची, कढीपत्त्यामुळे आणि हिंगामुळे याला मस्त स्वाद येतो. कढीपत्ताही तेलामध्ये थोडा परतून घेऊया. आता यामध्ये 4 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं घालून घेते. आता 3 लाल रंगाच्या हिरव्या मिरच्या मी गरम पाण्यात थोडा वेळ भिजत ठेवल्या होत्या, त्यामध्ये घालून घेते. थोडा वेळ गरम पाण्यात भिजत टाकल्यामुळे मिरच्या अगदी छान वाटल्या जातात. मिरच्याही तेलामध्ये थोड्या परतून घेऊया. आता यामध्ये मी 3 मध्यम आकाराचे टोमॅटो थोड्या मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये कट करून घेतले आहेत, ते घालून घेते. चवीपुरतं मीठ घालून घेते. 1 चमचाभर साखर घालून घेते. साखर घालणं ऑप्शनल आहे, पण यामुळे टोमॅटोची आंबट चव थोडी बॅलन्स होते म्हणून मी साखर घातलेली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता यावर मी झाकण ठेवते आणि टोमॅटो शिजेपर्यंत आपण थोडी वाट बघूया.
तर इथे साधारण 5-1 मिनिट झालेले आहेत. टोमॅटो मऊ झाले आहेत आणि छान शिजले आहेत. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि हे मिश्रण थोडं गार होऊ देऊया. चटणीचं मिश्रण थोडं गार झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची आपण पेस्ट करून घेऊया. वाटताना थोडं घट्ट वाटलं तर यामध्ये थोडं पाणी घालून तुम्ही वाटून घेऊ शकता. तर इथे आपली मस्त चटपटीत टिपिकल साऊथ इंडियन चवीची टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही कुठल्याही डोस्याबरोबर खाऊ शकता, मस्त लागते. आता लगेचच आपण मसाला डोस्याची भाजी करायला घेऊया. कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेते. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरं घालून घेऊया. 3 डार्क रंगाच्या हिरव्या मिरच्या मधून चिरून घेतलेल्या आहेत त्या घालून घेते. तुमच्या आवडीनुसार मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपण कढीपत्त्याची पानं घालून घेऊया. कढीपत्त्याची पानं तेलात थोडी परतून झाली की यामध्ये आता 1 चमचाभर उडदाची डाळ घालून घेते. गॅसची फ्लेम लो ठेवून ही डाळही थोडीशी रंग बदलेपर्यंत आपण परतून घेऊया. डाळ मस्त खरपूस भाजली गेली की यामध्ये आता 2 मध्यम आकाराचे कांदे थोडे उभे उभे आणि पातळ चिरून घेतलेले आहेत ते घालून घेते. कांद्यांचा रंग थोडासा गुलाबीसर होईपर्यंत आणि थोडे मऊ होईपर्यंत कांदे आपण परतून घेऊया. साधारण एखाद मिनिट परतल्यावर कांदेही अगदी व्यवस्थित मऊ झालेले आहेत. आता यामध्ये पाव चमचा हळद घालून घेते. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि ही भाजी अगदी कोरडी होऊ नये म्हणून यामध्ये आपण आता अर्धा वाटी पाणी घालणार आहोत. थोडं पाणी घातलं की भाजीला छान मऊसरपणा येतो आणि भाजी खूप कोरडी लागत नाही. पाण्याला थोडी उकळी आली की यामध्ये आता आपण उकडलेले बटाटे घालून घेऊया. इथे मी 4 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत, साल काढून घेतलेला आहे. आता हातानेच थोडेसे असे कुस्करून यामध्ये घालून घेते. सगळे बटाटे यामध्ये कुस्करून घालून झाल्यावर हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर इथे अगदी झटकीपट आपली बटाट्याची भाजी तयार आहे, चटणी तयार आहे, भाजी तयार आहे. आता लगेच आपण डोसे करायला घेऊया. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर असे मस्त नाश्त्याचे पदार्थ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेल्या बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअरही करा. साधारण 5-6 तास हे मूग आणि भगर मी छान भिजू दिलेलं आहे. मूग अगदी व्यवस्थित भिजलेले आहेत, भगरही छान भिजली असेल. आता हे आपण मिक्सरमधून वाटून घेऊया. सुरुवातीला मूग आणि भगर भिजवताना दोन्ही गोष्टी अगदी व्यवस्थित धुतलेल्या आहेत. जे मूग भिजवल्याचं पाणी आहे ते मी बाजूला काढून घेते आणि मिक्सरमधून बारीक करताना हेच पाणी आपण वापरणार आहोत. पण नेहमी तांदळाचे डोसे करताना जशी आपल्या पिठाची कन्सिस्टन्सी असते तसंच पीठ आपल्याला इथे बारीक करून घ्यायचं आहे. आता यामध्ये हे पाणी घालून घेते आणि हेही आपण यात घालून घेऊया. आता हे मूग वाटतानाच यामध्ये मी 1 इंच आलं घालून घेते आणि यात 3 डार्क हिरव्या रंगाच्या मिरच्या घालून घेते. मिरच्या थोड्या तिखट आहेत म्हणून मी 3च घेतल्या, तुम्हाला वाटलं तुम्ही जास्त घेऊ शकता. हे मिक्सरमधून आपण फिरवून घेऊया.
तर साधारण अर्धा वाटी पाणी घालून हे मिक्सरमधून मी असं छान बारीक वाटून घेतलेलं आहे. अजून मला हे थोडं घट्ट वाटतंय म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून मी यामध्ये घालून घेते. आता यामध्ये आपण सोडा वगैरे काही घालत नाही आहे, त्यामुळे हे पीठ आहे थोडंसं असं फेटून घ्यायचं. थोडं पीठ असं फेटून घेतलं की डोसे मस्त हलके होतात. यामध्ये आता चवीपुरता मीठ घालून घेते आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर आपलं डोस्याचं पीठही इथे तयार झालेलं आहे. आता आपण लगेच डोसे करायला घेऊया. डोसा तव्यावर टाकण्यापूर्वी तवा अगदी व्यवस्थित सेट करून घेऊया. तव्यावर एक चमचाभर तेल टाकून ते व्यवस्थित पसरवून घेते. तवा अगदी व्यवस्थित गरम झालेला आहे. आता डोसा टाकण्यापुरता तव्याचं टेम्परेचर थोडं कमी करण्यासाठी यावर पाण्याचा हपका मारून घेते आणि तवा व्यवस्थित पुसून घेऊया. डोसा टाकण्याआधी तवा असा सेट करून घेतला की डोसा अगदी परफेक्ट होतो. आता एक पळीभर पीठ तव्यावर घालून घेते आणि अगदी हलक्या हाताने छान गोलाकार पसरवून घेऊयात. आता कडेने एक चमचाभर तेल घालून घेते. डोशाची तव्याकडची बाजू थोडी लालसर होईपर्यंत वाट बघूया. गॅसची फ्लेम इथे मी लो टू मीडियम ठेवलेली आहे. वरच्या बाजूने डोसा थोडा कोरडा झाला की आता यावर मी एक चमचाभर टोमॅटोची चटणी आपण केलेली आहे ती घालून घेते. चटणी संपूर्ण डोश्याभर व्यवस्थित पसरवून घेऊया. तुम्हाला जर असा म्हैसूर मसाला डोसा आवडत असेल तर अशी चटणी लावून त्यावर बटाट्याची भाजी घालून तुम्ही खाऊ शकता. असा डोसा तर छानच लागतो, पण सकाळच्या घाईच्या वेळेस जर तुम्हाला बटाट्याची भाजी किंवा टोमॅटोची चटणी करायला वेळ नसेल तर अगदी पटकन होणारी नारळाची चटणी करून या प्लेन डोसासोबत खाल्ली तरीही खूप छान लागते. तर इथे आपला डोसा तयार झालेला आहे. तर इथे आपला मस्त चवीचा एकदम हेल्दी असा म्हैसूर मसाला डोसा तयार झालेला आहे. मुगाचा डोसा आहे, शिवाय यामध्ये आपण भगर म्हणजेच वरीचे तांदूळ वापरलेले आहेत, त्यामुळे डोसा अगदी हेल्दी होतो. या पद्धतीने डोसा नक्की करून बघा, मला खात्री आहे तुम्हाला नक्की आवडेल. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.